नमस्कार मित्रांनो, Fact Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मराठीतील टॉप टेन मूव्हीबद्दल. मित्रांनो, यामध्ये दहा नंबरला येतो दुनियादारी हा मूवी. दोन हजार तेरा मध्ये प्रदर्शित झालेल्या या मूवीने जवळपास बत्तीस कोटी रुपयांचा गल्ला जमवला होता. नऊ नंबरवरती येतो टाइमपास हा मूवी. दोन हजार चौदा मध्ये आलेल्या या मूवीने जवळपास छत्तीस कोटी रुपयाचा गल्ला जमवला होता. मित्रांनो, आठ नंबरला येतो दगडी चाळ हा मूवी. दोन हजार पंधरा मध्ये आलेल्या या मूवीने सदतीस कोटी रुपये कमवले होते. मित्रांनो, सात नंबरला येतो कट्यार काळजात घुसली हा मूवी. दोन हजार पंधरा मध्ये प्रदर्शित झालेल्या या मूवीने चाळीस कोटी रुपये कमवले होते. सहा नंबरला येतो लय भारी हा मूवी. दोन हजार चौदा मध्ये प्रदर्शित झालेल्या या मूवीने एक्केचाळीस कोटी रुपये कमवले होते. मित्रांनो, पाच नंबरला येतो नट सम्राट हा मूवी. दोन हजार सोळा मध्ये प्रदर्शित झालेल्या या मूवीने पन्नास कोटी रुपये कमवले होते. चार नंबरला येतो वेड हा मूवी. दोन हजार बावीस मध्ये प्रदर्शित झालेल्या या मूवीने पंच्याहत्तर कोटी रुपये कमवले होते. तीन नंबरला येतो पावनखिंड हा मूवी. पावनखिंड हा मूवी दोन हजार बावीस मध्ये प्रदर्शित झालेला होता आणि जवळपास पंच्याहत्तर कोटी रुपये कमवले होते. दोन नंबरला येतो बायपण भारी देवा. दोन हजार तेवीस मध्ये प्रदर्शित झालेल्या या मूवीने ब्याण्णव कोटी रुपये कमवले होते. एक नंबरवर आहे आपला सैराट हा मूवी. दोन हजार सोळा मध्ये प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाने जवळपास एकशे दहा कोटी रुपये कमवले होते. मित्रांनो, या मूवी मधील तुमचा आवडता मूवी कोणता आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.